कार्यस्थळी आपण पोहोचलेलो आहोत आणि या बघा कशा मस्त एकदम सगळ्या नटून थटून आणि
सपनीस आणि मुलगी आमची नवदुर्गा.
नमस्कार, मी मुलीचा भाऊ शिवप्रसाद. आज माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, सॉरी. तर
सगळ्या जणी कशा सुंदर दिसत आहेत अगदी. नवदुर्गा आणि सपनीस यांच्या साखरपुड्याच्या ह्या अंगठ्या आहेत. नवरदेव आता आलेले आहेत. धीराने घातलेली अंगठी आता पुढे नवरदेवाने ती आता पूर्ण बोटात सरकवलेली आहे. नवरदेव पण अगदी गोड आहे.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे, काय दाखवणार आहे?
साखरपुडा.
साखरपुडा दाखवणार आहोत. तर माझी आत्तेबहीण आहे, आत्याबहिणीच्या नंदेचा साखरपुडा आहे. तो 16 एप्रिल 2023ला झालेला. तर जे माझे भाऊजी आहेत त्यांच्या मामीने ही व्हिडिओ बनवलेली. तर बायचान्स आम्ही या व्हिडिओमध्ये नसणार. तर चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. भेटूया डायरेक्टली.
व्हिडिओमध्ये.
आम्ही नाही भेटणार, व्हिडिओ बघायला भेटणार.
कार्यस्थळी आपण पोहोचलेलो आहोत आणि या बघा कशा मस्त एकदम सगळ्या नटून थटून आणि साखरपुड्याला आलेल्या आहेत. या माझ्या जाऊबाई आहेत आणि ह्या आमच्या गुलाबताई आहेत, माझ्या नणंदबाई. यांना तर आपण ओळखतच असाल, मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई. ही आहे आमची गंधा,
नमस्कार नमस्कार.
मुलीचे थोरले बंधू.
आणि तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन, 1000 सबस्क्रायबर झाले तुमचे पूर्ण.
धन्यवाद धन्यवाद. या आहेत माझ्या नणंदबाई आणि आज जिचा साखरपुडा आहे ती ह्यांचीच मुलगी आहे.
नमस्कार, मी मुलीचा भाऊ शिवप्रसाद. आज माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, सॉरी. तर असं ॲक्च्युली लग्नासारखंच वाटतंय असं आहे सगळं, पण मस्त छान आनंद वाटतोय.
हो, खरंच अगदी लग्नाचाच फील येतोय.
सगळे पाहुणे मित्रमंडळी एकत्र जमले.
पाहुण्यांचं स्वागत मस्त कोल्ड्रिंक्सने होत आहे.
हां,
हे माझे सासरे आहेत आणि अहो बसलेत. इथे हे माझे दीर आहेत. नवरा मुलगा आणि नवरी मुलगी स्टेजवर आलेले आहेत. आता ओळख करून दिली जाणार आहे. वरिष्ठ मंडळी जी असतात ती सगळी मुलीची ओळख करून देतात.
या ठिकाणी पाहुणे मंडळी आलेले आहेत, साळगावचे धुरी मंडळी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी आम्ही कारणे तालुका मालवण पुरामडीचे हे कारणे या मंडळीतर्फे आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सपनीस आणि मुलगी आमची नवदुर्गा. आज या ठिकाणी मुली दाखवायचा हा कार्यक्रम आहे. मुली आणि मुलालाच विचारूया की तुमची पसंती एक झाली आहे का? मुलीची पसंती झाली आहे. सर्वांना या ठिकाणी आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
बघा सुंदर आमची नवरी मुलगी, गोड गोजिरी, किती गोड दिसतेय. अभिनंदन. घरातले जे वरिष्ठ मंडळी असतात त्यांच्याकडून हा वारसा पुढे कसा चालतो ते बघा. माझे सासरे सगळं मार्गदर्शन करतायत. पूजेची मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची हे सगळं मुलीच्या भावाकडनं करवून घेत आहेत. हे बघा, ही सगळी अशी चौरंगावर पूजेची मांडणी केलेली आहे. आंब्याची पानं, नारळ आणि इथे हे विडे तयार करून ठेवलेले आहेत, त्याच्यावर फुलं वाहिली आहेत. पाहुणे मंडळी सगळे हजर झालेले आहेत. हे बघा. आणि हा आमचा बाबू बघा, शोनू,
झोपेला आलाय, झोपेला आलाय.
झोप आली आहे त्याला, झोप.
गाई आले, गाई आले.
त्याच्या आत्याचा साखरपुडा आहे.
हा, त्याचं साखरपुडा त्याच्या.
हा, आत्याचा साखरपुडा आहे.
हो ना, जा. हा.
आणि ही बाबूची आजी आहे. नवरी मुलगी आता पूजा करते. आणि गाऱ्हाणं घालण्यासाठी ही सगळी मंडळी आता अशी उभी आहेत. देवाला आधी गाऱ्हाणं घालणार आणि मग पुढची विधी सुरू होतील. नवरा मुलगा आणि नवरी मुलगी दोघंही आता पूजा करतायत. गाऱ्हाणं घालतायत आता.
तिच्यासाठी वर राहिलेला आहे धुरी, साळगावचे धुरी. तर या ठिकाणी जोडपं या ठिकाणी जैसलमेर आलेले आहेत, पूजा केलेली आहे. हे सर्व जे काय कार्य आहे ते सुरळीतपणे पार पाडून तुम्ही सर्व हे सुख समृद्धी शांती सर्वांना देव आनंदी आनंद सर्वांना. आणि त्याला आशीर्वाद देऊन आशीर्वाद करतो. विनंती करतो.
गाराणं घालून झालेलं आहे. वराकडून ही वधूसाठी ओटी आणली आणि ती आता वधूला ओटी देणार आहेत.
नाही नाही, हे देवाकडे काम आहे, हे देवाला देवाला ठेवलेलं आहे. तुमच्या पाच जणी काय ठेवून घेऊन जायचे.
आता ह्या 5 सवाशणी वधूला ही ओटी देणार आहेत.
मंडळ या ठिकाणी
ओटीसाठीचं गाराणं घातलं जातं आहे आता.
मिळतो या नेहा यासाठी या मुलाकडून या ठिकाणी या ओटी आलेली आहे, साडी आलेली आहे, जोडी आली आहे, ते मान्य करून घेऊयात आणि
ही बघा, ही अशी ओटी आहे.
आनंद अंतकरण.
ओटी आता दिलेली आहे वधूच्या हातात. या बघा सगळ्या सौंदर्य ललना कशा मस्त इकडे स्वर्गातल्या अप्सरात जणू अवतरलेल्या आहेत. सगळ्या जणी कशा सुंदर दिसत आहेत अगदी. मला सांगायला खूपच खेद वाटतोय की हे माझे पुतणे आणि या माझ्या सुना आहेत. बघा काय गोड आहेत माझ्या सुना दोघीही. तो तिथे एक बसलाय, तोही माझा पुतणे आणि ती माझी भाची आहे. हे बघा, हा माझा पुतण्या आहे शिवनाथ आणि ही त्याची गोड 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 अर्धांगिनी आहे, आमची शुभलक्ष्मी आहे. शिवनाथ गायक आणि उत्तम संगीतकार आहे. बऱ्याच गाण्यांना त्यांनी आजपर्यंत संगीतबद्ध केलेलं आहे. त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही चेक करा आणि त्याच्या चॅनलला पण नक्की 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 सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.
आम्ही तुमच्या मस्त मस्त रेसिपी बघतो,
व्हिडिओज बघतो, खूप छान असतात.
आपण जाऊया जाऊया करून बोलत असतो.
धन्यवाद धन्यवाद. आता हे सगळे पदार्थ खायला घरी या.
हो.
ही माझी पुतणी आलेली आहे, भवानी नाव आहे तिचं. काय गोड आहे बघा आमची भवानी. आणि ही आहे भवानीची मम्मी, माझी जाव निलिमा. हे आमचे त्रिदेव बघा, त्रिशक्ती बघा आमची, शिवम, सोहम आणि आमचा गुरुप्रसाद. त्रिदेव आहेत आमचे हे त्रिदेव. आणि ही आहे आमची लाजरी पौर्णिमा, माझी भाची आहे, खूप गोड स्वभावानी आहे आणि मला नेहमी सांगत असते, मामी मी तुझे सगळे व्हिडिओ बघते, बघते की नाही मला कल्पना नाही. <laughs> ही सगळे माझे व्हिडिओ बघते आणि खूप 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 मला सपोर्ट करते. Thank you Purnima. नणंद भावजाईची जोडी बघा.
खूप छान आणि सदाबहार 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 एव्हर ग्रीन असं नातं आहे यांचं. खूप छान दोघी जणी एकमेकींशी बॉन्डिंग खूप छान आहे. आणि ही आहे आमची सूनबाई पूजा, आमची सगळ्यांची लाडकी पूजा. माझ्या नणंदबाईंची सून म्हणजे माझी सूनच आहे ती. मी जरी सासू वाटत नसले तरी काय करणार. <laughs> नवरदेवाकडनं जी ओटीमध्ये साडी दिली आहे ती आता नवरी मुलगी नेसून बाहेर येणार आहे आणि मग साखरपुड्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. नवरी मुलगी मस्त तयार होऊन आलेली आहे. बघा काय सुंदर दिसतीये, किती गोड लेकरू आहे बघा, खूप शांत आहे एकदम. बाबू बघा किती गोड आहे. हे आमचं बाळ आहे ना, कोणाकडेही एकदम छान राहतंय, त्याला ओळखीची काहीही गरज नाहीये, सगळेजण त्याला घेत आहेत. बघा कसा वाकून वाकून बघतोय. <laughs> खूप गोड आहे, खूप गोड. वधूला आता पाटावर बसवलंय आणि आता ओटी भरणार आहे.
मामीच्या भाऊजाला पण.
वेणी गजरा दिलाय तिला आता आधी केसात माळायला. ओटीमध्ये ही सगळी अशी फळं, नारळ, तांदूळ असं सगळं आहे. आता 5 सवाष्णी ओटी भरणार. 5 नारळांनी तिची ओटी भरली आहे आधी. आता एक एक फळांनी प्रत्येक जण येऊन आणि ओटी भरणार आहेत. या अशा 5 सवाष्णी येणार आणि एक एक फळ घेऊन तिची ओटी भरणार. नवऱ्या मुलीच्या मागे पाटावर तिचा दीर बसलेला आहे, जो आयुष्यभर तिला भावासारखी साथ देणार आहे. आता वहिनी तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे असं म्हणण्यासाठी तो तिच्या मागे आज आपल्याला दिसतोय.
5 जणींनी ओटी भरून पूर्ण झालेली आहे. आता ओटीत फक्त एक नारळ ठेवून आणि ती ओटी ती नवरीच्या कमरेला ही आता ओटी बांधली जाणार आहे. नवदुर्गा आणि सपनीस यांच्या साखरपुड्याच्या ह्या अंगठ्या आहेत. बघा किती छान डेकोरेट केलेलं आहे सगळं. आमच्याकडे पूर्वीपासून प्रथा चालत आलेली आहे की नवऱ्या मुलीला अंगठी दीर घालतो. तर आता हा दीर इथे तिचा बसलेला आहे बाजूला आणि तो आता अंगठी घालणार आहे तिला. प्रथेप्रमाणे आता दीर अंगठी घालतोय. धीराने एक पेढा भरवलेला आहे, तोंड गोड केलेलं आहे. आता वहिनी आपल्या लाडक्या धीराला पेढा भरवतेय. नवरदेव आता आलेले आहेत. धीराने घातलेली अंगठी आता पुढे नवरदेवाने ती आता पूर्ण बोटात सरकवलेली आहे. नवरदेव पण अगदी गोड आहे. नवऱ्या मुलीने आता नवऱ्या मुलाला अंगठी घातलेली आहे. हे बघा, अंगठी घातली आहे नवरदेवाला. आता दोघं एकमेकांना पेढा भरवून तोंड गोड करणार आहेत. मस्त पेढा भरवलेला आहे, नवरदेवाचं पण तोंड गोड केलंय.
ते बघूया आता.
आता पोसे मारण्याचा विधी चालू आहे.
हा.
मोठे मोठे पोसे मार असं सगळेजण तिला सांगतायत. हातात जास्तीत जास्त साहित्य याच्यातलं आलं पाहिजे ओटीमधलं. पोसे मारण्याचा कार्यक्रम झालेला आहे.
झालं ना आता?
साखरपुडा फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे आता.
दोघांनी साखरपुडे फोडून एकमेकांना साखर भरवली आहे. माझी सगळी फॅमिली आता जेवायला आलेली आहे. कलरफुल कुरकुरे आहेत, मस्त कोशिंबीर आहे, मस्त गरमागरम मसाले भात आहे, मस्त पावभाजी आहे, ही भाजी आहे आणि इकडे पाव आहे. स्वीटमध्ये गुलाबजामुन आहेत. बघा सगळेजण मस्त जेवणाचा आस्वाद घेत आहेत. चला आता मी पण माझं ताट घेते. आता मी मस्त ताट वाढून घेतलंय आणि आता मस्त आस्वाद घेते जेवणाचा. हे सगळेजण बघा कसे मग्न झालेत एकदम. हे बघा सगळेजण कसं मस्त आस्वाद घेत आहेत जेवणाचा. पावभाजी कशी आहे? साखरपुड्याचा आनंदोत्सव साजरा केला जातोय. बघा सगळेजण मस्त नाचतायत.
कार्यक्रम अतिशय सुंदर संपन्न झालेला आहे. पाहुणे मंडळी देखील सगळी आता परतलेली आहे. चला, आता आम्ही पण घरी निघतो.
आम्ही रेसिपी येणार आहोत घरी.
नक्की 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 या. चला, शुभरात्री.
तर या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. आता तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हा
कमेंट करून आम्हाला सांगा.
आणि व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल त्याबद्दल सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
आणि इथपर्यंत जर या व्हिडिओला बघितलं असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लस नवीन कोण असतील त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता याची पुढची जी व्हिडिओ येणार आहे ती आपली हळदी समारंभाची येणार आहे.
हळदीची.
तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर तुम्हाला पुढची व्हिडिओ फुल धमाल व्हिडिओ आहे. फुल आम्ही नाचलो गाजलो सगळी ती व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. चला तर पुन्हा भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर बाय बाय.
बाय.